सुरुवातीला एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घडामोड. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार पूर्ण झाल्याची माहिती खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून दिली आहे. या ऐतिहासिक करारावर ब्रिटिश पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या उपस्थितीत दिल्लीत सह्या केल्या जातील असंही पंतप्रधान मोदींनी सांगितलंय. ब्रिटनशी या कराराविषयी जवळपास पाच वर्ष चर्चा सुरू होती. या करारानुसार भारत आणि इंग्लंड यांच्यात होणाऱ्या व्यापारामध्ये हळूहळू एकमेकाला करांमध्ये सवलती देण्यात येतील. दोन्ही देशांतील लोकांना एकमेकांच्या देशात व्यावसायिक प्रवास करणं सोपं होईल. दोन्ही देशांतील व्यापारी संबंध आणखी दृढ होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेशी होऊ घातलेल्या व्यापार कराराचा आधार म्हणून या कराराकडे पाहिलं जात आहे. एका ऐतिहासिक टप्प्यात भारत आणि ब्रिटननं दुहेरी करारासह एक महत्त्वाकांक्षी आणि फायदेशीर मुक्त व्यापार करार यशस्वीरित्या पूर्ण केलाय. हे महत्त्वाचे करार आमची व्यापक धोरणात्मक भागीदारी आणखी मजबूत करतील. आमच्या दोन्ही अर्थव्यवस्थांमध्ये व्यापार, गुंतवणूक, वाढ, रोजगार निर्मिती आणि नवोपक्रमांना चालना देतील. लवकरच पंतप्रधान स्टार्मर यांचं भारतात स्वागत करण्यास उत्सुक असल्याचं पंतप्रधान मोदींनी सांगितलंय. आणि नेमकं काय ट्विट करून सांगितलेलं आहे पाहूया एकदा. एका ऐतिहासिक टप्प्यात भारत आणि ब्रिटननं दुहेरी करारासह एक महत्त्वाकांक्षी आणि फायदेशीर मुक्त व्यापार करार यशस्वीरित्या पूर्ण केला. हे महत्त्वाचे करार आमची व्यापक धोरणात्मक भागीदारी आणखी मजबूत करतील. आमच्या दोन्ही अर्थव्यवस्थांमध्ये व्यापार, गुंतवणूक, वाढ, रोजगार निर्मिती आणि नवोपक्रमांना चालना देतील. मी लवकरच पंतप्रधान स्टार्मर यांचं भारतात स्वागत करण्यास उत्सुक आहे.